भारतात जातीय जनगणनेचा निर्णय हा एक अत्यंत संवेदनशील आणि बहुआयामी विषय आहे, ज्याचा देशाच्या सामाजिक, राजकीय आणि आर्थिक संरचनेवर जो आहे तो खोलवर परिणाम होऊ शकतो. काय झालं की केंद्र सरकारने कालच म्हणजे आगामी जी जनगणना आहे त्या जनगणनेमध्ये जातीय आकडेवारी गोळा करण्यासाठी मंजुरी दिली आहे. त्यामुळे हा विषय काय झाला की आता नव्यानं चर्चेचा केंद्रबिंदू बनला आहे, एक तर बनवण्यात आला आहे असे म्हणायला हरकत नाही. हा निर्णय जो आहे तो सामाजिक न्याय, समता आणि समावेशक विकासाच्या दिशेनं एक पाऊल मानला जात असला तरी त्याचे सकारात्मक आणि नकारात्मक असे दोन्ही परिणामांचा आपल्याला समतोल विचार करणं खूप आवश्यक आहे. यावेळी ते गरजेचंसुद्धा आहे, कारण या निर्णयामुळं देशाच्या सामाजिक संरचनेमध्ये खूप मोठे बदल घडू शकतात. राजकीय समीकरणं जी आहेत ती पुन्हा आखली जाऊ शकतात आणि याचा या देशाच्या आर्थिक धोरणांवरही मोठा परिणाम होऊ शकतो. सर्वप्रथम या जातीय जनगणनेचा सर्वात मोठा जो सकारात्मक परिणाम आहे तो म्हणजे सामाजिक न्यायाच्या दिशेने होणारी प्रगती. आता भारतात जात ही सामाजिक संरचनेचा एक महत्त्वाचा घटक आहे आणि ती अनेकदा सामाजिक आर्थिक असमानतेचं मूळ कारण ठरते. आता ही जी जातीय जनगणनेचा निर्णय आहे, या जातीय जनगणनेमुळे सरकारला प्रत्येक जातीच्या सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक स्थितीचा अचूक आढावा या ठिकाणी घेता येणार आहे. यामुळे विशेषतः जे मागासवर्गीय आणि वंचित समुदाय आहेत त्यांच्यासाठी काही लक्षित धोरणं जी आहेत ती आखणं खूप शक्य होणार आहे. आता उदाहरण जर द्यायचं झालं तर बिहारमधील जातीय सर्वेक्षण जे झालं होतं त्या सर्वेक्षणानं असं दाखवलं की काही जातींची आर्थिक स्थिती आणि शैक्षणिक स्थिती खूप दयनीय आहे, ज्यामुळं त्या जातींसाठी काही विशेष कल्याणकारी योजना राबवण्याचा जो मार्ग आहे तो मोकळा झाला. आता अशा प्रकारे जी जातीय जनगणना असते या जातीय जनगणनेमुळे संसाधनाचे जे न्याय वाटप असतं आणि आरक्षणाच्या धोरणांची जी प्रभावी अंमलबजावणी असते ती प्रभावीपणे होऊ शकते. याशिवाय ही आकडेवारी जी आहे ती उच्चतम न्यायालयाच्या 50% जी आरक्षणाची मर्यादा आहे तिच्या पुनर्विचारासाठी खूप मोठा आधार या ठिकाणी प्रदान करू शकते, ज्यामुळे खूप मोठ्या समुदायांना म्हणजे अधिक समुदायांना लाभ मिळण्याची शक्यता आहे. तथापि या निर्णयाचे काही नकारात्मक परिणामही असू शकतात जे देशाच्या सामाजिक एकतेला आव्हान देऊ शकतात. आज भारतात जी आहे ती जाती ओळख ही खूप संवेदनशील बाब आहे.
आणि जातीय जनगणनेमुळं समाजात ध्रुवीकरण वाढण्याची एक भीती आहे. असे आकडे जेव्हा सार्वजनिक होतात ना, तेव्हा म्हणजे काही जाती आपली संख्या जी आहे ती कमी असल्यामुळे त्यांची लोकसंख्या म्हणजे त्यांची संख्या ते वाढवण्याचा प्रयत्न करू शकतात. याचा जो थेट परिणाम आहे तो परिवार नियोजनाचं जे राष्ट्रीय धोरण आहे, हम दो हमारे दो, यावर सुद्धा होऊ शकतो. यामुळे काय होतं की जनसंख्या वाढीवरचं नियंत्रण जे आहे त्या नियंत्रणासाठी जे प्रयत्न केले जातात त्यांनासुद्धा बाधा पोहोचू शकते. शिवाय जातीय आकडेवारी जी आहे, जातीय आकडेवारी जर हाती आली तर तिचा गैरवापर जो आहे तो राजकीय पक्षाकडून होण्याची शक्यता आपल्याला नाकारता येत नाही. भारतातील राजकारणात जातीय समीकरणं महत्त्वाची भूमिका जी आहे ती बजावतात आणि ही आकडेवारी विशिष्ट जातीच्या मतपेढ्या मजबूत करण्यासाठी वापरली जाऊ शकते. यामुळे काय होतं की समावेशक विकासाऐवजी केवळ काही समुदायांनाच प्राधान्य देणारी धोरणं जी आहे ती पुढे येऊ शकतात, ज्यामुळं काय होऊ शकते की जो सामाजिक असंतोष आहे तो वाढू शकतो. आता उदाहरण द्यायचं झालं तर हरियाणा आणि बिहारमधील निवडणुकामध्ये जातीय समीकरणं जी आहेत त्या जातीय समीकरणाचा प्रभाव खूप स्पष्टपणे दिसून येतो. जिथं काय होतं की पक्ष आपल्या उमेदवाराची निवड जी आहे ती जातीच्या आधारावर करतात. हे निश्चितपणे खूप गंभीर आहे आणि हे वाढू शकते त्या काळात जर ती जातीय आकडेवारी हाती आली तर. आता आर्थिकदृष्ट्या जर विचार केला तर जातीय जनगणनेमुळं सरकारला म्हणजे संसाधनं जी आहेत त्या संसाधनाचं नियोजन खूप प्रभावीपणे करता येऊ शकतं. पण यासाठी जो लागणारा खर्च आहे आणि प्रशासकीय आव्हानंसुद्धा तितकीच खूप महत्त्वाची आहेत. कारण एका बाजूनं जर विचार केला तर बिहारच्या जातीय सर्वेक्षणासाठी 500 कोटी रुपये खर्च झाला होता आणि आज जर आपण राष्ट्रीय स्तरावर हा खर्च करतो म्हटलं तर तो बिहारपेक्षा त्या 500 कोटीपेक्षा कितीतरी पटींनी जास्त असू शकतो. याशिवाय आकडेवारी गोळा करण्यासाठी प्रशिक्षित मनुष्यबळ जे आहे ते आणि तांत्रिक संसाधनं त्यांचीसुद्धा आवश्यकता आहे. आपण जर 2011च्या सामाजिक, आर्थिक आणि जातीय जनगणनेचा विचार केला तर त्यामध्ये खूप त्रुटी आढळून आल्या होत्या. त्यामुळे ती आकडेवारी जी आहे ती सार्वजनिक करण्यात आली नव्हती. अशा ज्या त्रुटी आहेत, अशा चुका आहेत त्या पुन्हा होऊ नये यासाठी सरकारला खूप कठोर पावलं, खूप कठोर उपाययोजना कराव्या लागतील. कारण जर ही आकडेवारी चुकीची अन्यथा अपुरी जर निघाली तर त्यावर आधारित धोरणांचा म्हणजे जो आहे म्हणजे त्यासाठी जे धोरणं अपेक्षित असतात त्या धोरणांचा काही अपेक्षित परिणाम होणार नाही आणि जनतेचा सरकारवरील विश्वास जो आहे तो सुद्धा कमी होऊ शकतो. कारण जनतेला सरकारकडनं मोठ्या अपेक्षा आहेत, या जातीय जनगणनेकडून खूप अपेक्षा आहेत. आता राजकीय दृष्टिकोनातून जर आपण या निर्णयाचा विचार केला तर हा निर्णय भारतीय जनता पक्षासाठी दुधारी तलवारीसारखा आहे.
एकीकडे यामुळे काय होऊ शकते की मागासवर्गीय आणि अन्य जातीचे जे मतदार आहेत ते पक्षाकडे आकर्षित होऊ शकतात. विशेषतः जो हिंदी साईड पट्टा आहे, म्हणजे हिंदी पट्ट्यातील जे राज्य आहेत त्या हिंदी पट्ट्यातील राज्यांमध्ये जिथं जातीय राजकारण खूप प्रभावी आहे त्या ठिकाणी, आणि दुसरीकडे जर विचार केला तर सवर्ण आणि इतर समुदायामध्ये याबाबतची नाराजी जी आहे ती पसरू शकते. त्यामुळे काय होईल की पक्षाचा जो पारंपरिक मतदार आहे त्याचा तो आधारच एक कमकुवत होऊ शकतो. आता राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जो आहे RSS, त्यांनीसुद्धा या निर्णयाला पाठिंबा दर्शवला आहे. मात्र त्यांनी याचा उपयोग राजकीय हेतूसाठी होऊ नये अशी एक अट घातलेली आहे. नुकतंच प्रधानमंत्री आणि RSSचे प्रमुखांची एक भेट झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. असो, पण भारताच्या राजकीय वास्तवात आतापर्यंत जर पाहिलं आपण तर ही अट पाडली जाईल RSSची याची खात्री देता येत नाही. विरोधी पक्ष म्हणजेच विशेषतः काँग्रेस आणि समाजवादी पक्ष या निर्णयाला आपला जो आहे तो राजकीय विजय मानत आहेत. त्यांची खूप दिवसांची मागणी होती आणि याचा उपयोग ते त्यांचा प्रभाव वाढवण्यासाठी करू शकतात. तुर्तास इथेच थांबूयात. पुन्हा भेटू नव्या विषयासह. फॉलो करायला विसरू नका.